नमस्कार, मी Sandesh Salunke, life art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सध्या गावाकडे मस्त पाऊस पडतोय आणि या पावसाळी वातावरणात म्हणजे पावसाच्या वेळी दोन गोष्टी चालू होतात, एक म्हणजे शेती आणि दुसरी म्हणजे आपले बाप्पा गणपती. म्हणजे आता सध्या गणपतींच्या शाळेमध्ये गणपती बनवण्याचं काम चालू झालेलं आहे आणि आत्ता मी चाललो आहे बाप्पन नार्वेकर यांच्या शाळेमध्ये आणि त्यांच्याकडे आता म्हणजे लगद्याचा गणपती बनवणार आहेत ते. आणि आता संध्याकाळचे सात वाजलेत, तर ते आता काम चालू करणार आहेत, म्हणजे आज आणि उद्या असं दोन दिवस काम चालणार. तर या एपिसोडमध्ये तुम्हाला मी दोन दिवसात त्यांनी कशा प्रकारे तो साच्यामधून गणपती तयार केला तो बघणार आहोत. आणि याच्या पुढे आपल्या चॅनलवरती अशा गणपतींच्या शाळेंचे वेगवेगळे व्हिडिओसुद्धा येणार आहेत. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी साच्यामधून गणपती कसा तयार करतात ते दाखवणार आहे. तर आता आपण शाळेमध्ये जाऊया आणि त्या ठिकाणी अधिक माहिती घेऊया. आणि हा गणपती कागदाच्या लगद्यापासून बनवणार आहेत, म्हणजे कागदाचा लगदा प्लस माती आणि काही अन्य मटेरियलसुद्धा असणार त्याच्यात. आणि याच्यामुळे गणपती म्हणजे जवळपास साडेतीन फुटाचा गणपती हा दहा ते बारा किलो वजनामध्येच बनतो, म्हणजे एकदम हलका गणपती बनतो आणि मजबूत गणपती बनतो आणि कुठेही तो ट्रान्सपोर्ट करता येतो. म्हणजे त्याची मजबूती अशी असते की तो गणपती आपण देशाविदेशातही पाठवू शकतो. जर तुम्हाला तसा गणपती पाहिजे असेल तर स्क्रीनवरच्या नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला त्याबद्दल अधिक माहिती देईन त्याच्यानंतर. पण आता आपण या व्हिडिओमध्ये पाहूया कशा प्रकारे हा गणपती बनवतात ते. तर मी आता त्यांच्या शाळेमध्ये चाललो आहे आणि त्या ठिकाणी त्यांचं काम चालू झालं आहे. आणि पुढच्या काही एपिसोडमध्ये म्हणजे वेगवेगळ्या एपिसोडमध्ये तुम्हाला मी वेगवेगळे टेक्निक आणि वेगवेगळे गणपतीची शाळासुद्धा दाखवणार आहे, त्याचासुद्धा आनंद घ्या. तर आता मी चाललो आहे त्यांची शाळा बघण्यासाठी आणि कशा प्रकारे हा कागदाच्या लगद्याचा गणपती बनवतात ते बघूया आणि या टेक्निकबद्दल माहिती घेऊया. कारण याच्यामध्ये म्हणतात ना नवनवीन शोध लावले जात आहेत, कारण अजूनही खूप ठिकाणी मातीचे शाडूचे मातीचेच गणपती बनवले जातात किंवा प्लास्टर ऑफ पॅरिसचे गणपती आहेत, पण कागदाचा लगदा वापरून हा जो गणपती बनतो तो इको फ्रेंडलीसुद्धा असतो आणि हलकासुद्धा असतो. तर कशा प्रकारे गणपती बनवतात ते आपण बघूया.
आणि हा आपला साचा आहे. आता हा साचा भरणार गणपती साचा, आणि हा साचा भरून आपला गणपती तयार होणार. हा साचा आता थोडा चालू होईल साचा भरायचा का, मी तुम्हाला साचा कसा भरतात ते पण दाखवणार आहे. याच्यात एकदम पातळ लेअर लावणार आणि गणपती तयार होणार. आणि आता आपण हे मटेरियल बघतोय, याच्यात काय काय कागदाचा लगदा आणि माती ना,
आणि याचा गोंद, खडी गोंद.
हे गोंद म्हणजे खडी गोंद. साधारण प्रमाण किती? फिफ्टी फिफ्टी माती.
हो, फिफ्टी फिफ्टी.
ओके, पन्नास टक्के पन्नास टक्के
जास्त करून कागदाचा लगद्याचाच वापर केला जातो.
गोंद. हां, हम्म, कागदाचा लगदा. आणि ही कणकवलीवरून रेडी म्हणजे तयार करून आणलं आहे मटेरियल, कागदाचा लगदा आणि मातीचं. आता रेडी मटेरियलचा वापर करून गणपती बनवला जाणार. कोणाकडे मिळतो? बबलू चिंदरकर ना, कणकव कलमठ, कलमठला.
बबलू चंद्र, कलमठ, कुंभारवाडी.
ओके, त्या कुंभारवाडी त्यांच्याकडे अशा प्रकारे मटेरियल रेडी करून मिळतं. तर त्याचा आता वापर करून गणपती बनवणार. चौकोन करायचा.
ह्या लेअर तो ना त्याच्या खाली जो ह्या राहतात जो भाग जो राहता गो.
हम्म हम्म.
ह्या लेअर तो ना ही चपाती.
अरे चौकोन चौकोन येणार,
हा म्हणजे तो आपला हुक ठेवून ती सगळं
डायरेक्ट चेपायचे ते. हम्म.
ठीक आहे, चपातीत येतात आणि ही चपाती लाटण्यान काढायची
पातळ. हा बरोबर. ओके, हे डायरेक्ट चेपायचं. हो, एक एक साईज झाली गणपती
डायरेक्ट. म्हणून तेवढा टेक्निक जो करीत तो करीत तो सक्सेस.
तर बरोबर. इकडे आता साचा चालू आहे,
आम्ही बघितलं
साचा भरणार. ते तो साचा भरून झाला ना तिकडचं, तो मागचं भरून झालं नाही आता भरणार.
हो हो
यात काय माती आहे ना, माती आहे काय
हो माती
फक्त माती की अजून काय?
लगदो
लगदो माती आणि
कागदाची पावडर, गोंद
हा गोंद. ओके, गोंद कसली?
आणि ती माती, शॅडो माती, धाबीची गोंद, खडी गोंद, खडाची गोंद म्हणते का.
धाबी. हा, फेविकॉल पण वापरू शकतो ना,
फेविकॉलने टाईट जास्त टाईट होता म्हणून फेविकॉल आम्ही हय इकडे वापरतो आतमध्ये बारदानाच्या.
चिकट टाईट होतं. हा आतमध्ये हा. ते बाजूला मारत
हा बारदान लावला की फेविकॉल लावायचा पातळ करून, म्हणजे वर एकदा मातीचं लेअर दिलं ना की ते फेविकॉलची सगळ्यात एक जीव होता.
ब्रशने. हम्म हम्म.
पूर्वा म्हणजे जवळ
सातच्या भरून झालो, इकडे भरून झालो एकदम पातळ. किती म्हणजे एम एम मध्ये किती, दहा एम एमच्या आतमध्ये असणार ना लेअर,
ती किती एम एम असेल ती? दहा एम एम पण नाही माझ्या मते, एकदम दहा एम एम पण नाही.
एकदम पातळ.
दहा एम एम म्हणजे लय जाड झाला माझ्या मते.
हा बरोबर, पाच सहा एम एमचं लेअर.
हो तेवढं.
आता म्हणजे यो गणपती एकटं म्हणत उचलू शकता ना आरामात.
आणि त्याच्यावर ह्याच्यावर बारदाना पण इझी आहे डोक्यावर घेणार.
हम्म.
तीन फुटाची मूर्ती इझी.
हे तीन फुटाची मूर्ती आहे ना?
हो हो तीन सव्वा तीन फुटाची.
मूर्ती पूर्ण झाल्यावर आपण बघणार आहोत कशी येणार ती. या सीझनचा पहिला गणपती बनवतात मोहन उर्फ बाप्पन नार्वेकर. आणि बरोबर कोण नाव काय?
कृष्णा मंचेकर.
कृष्णा मंचेकर.
मंचेकर.
आपण कागद्याच्या लगद्याचा गणपती बघतोय. शॅडो माती मिक्स सगळं आहे ते मटेरियल. बनल्यानंतर बघूया कसा बनतो ते. तर एक मूर्ती बनवू एक दिवस जाणार ना पुरं आजचं?
होय तर एवढ्यात मातीची असती तर दोन झाले असते.
दोन झाले असते, मेहनत जास्त आहे,
हो
हळूहळू काम करावं लागतं.
वेळ जाता पण मजबूत पण होता.
हम्म, मजबूत होतं.
मातीची मूर्ती मजबूत नाही.
बरोबर. मातीचे तडे तडे जाऊ शकते, हे कुठेही एक्सपोर्ट होऊ शकते मूर्ती, मजबूत मूर्ती.
आम्ही बिंदास हाताळूच ना. मुंबईत गेले पाच पाच फुटाचे मूर्ती बबलू गंडा
हा बरोबर.
पहिल्यांदा काली माती, नंतर बारदान, पुन्हा माती असं लिहायला पाहिजे.
फेविकॉल
आता ह्याच्यावरती बारदान लावणार, पुन्हा माती लावणार.
माती, पहिली माती बारदान लावणार, वर फेविकॉलचं पाणी पातळ करून त्याच्यावर माती.
माती लावली, मग बारदान लावणार. हां हां आणि मग माती. बरोबर, नवीन टेक्निक. आणि आता लगद्याच्या गणपतींका मागणी वाढली ना, मागणी जोरदार आहे.
भयानक वाढली, भयानक म्हणजे आता मुंबईत ना इकडनं जे गाडी भरून जे जातात ना ते लगद्याचे सगळे वर्षाचे बारा महिने जे काम करणारे आहेत ना ते सगळे लगद्यातच काम करतात.
हम्म. हा, ते सगळे लगद्यावाले हँडल करण्यात
टोटल सगळे.
तुम्हाला.
कागदाची पावडर आतमध्ये असल्यामुळे मूर्ती प्रॉब्लेम येत नाही, डॅमेज होत नाही
हम्म. बरोबर, मजबूत मूर्ती बनते लगद्यापासून.
आणि परत फिनिशिंग करू शकतो. मातीच्या मूर्तीत परत फिनिशिंग होत नाही ना, ह्या मूर्तीत फिनिशिंग होऊ शकता.
हा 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 पुन्हा, हा पुन्हा करायचं.
वॉलपुट्टी घ्यायची तयार आणि तुमचा खड्डो बिड्डो भरून लेवल होता त्याचा
हा हा हा
कलर काम होता परत त्याच्यावर. आणि वॉलपुट्टी कसा होता?
नवीन टेक्निक. बारदानाचे तुकडे लावले छोटे छोटे. ते कांद्याचा बारदान ना,
हो, कांद्याचा डाळीचा
जाळीवाला कांद्याचा एकदम पातळ बारदान. एक तुकडं द्या बघूया. हे असं पातळवाला एकदम बारदान. जरा फेविकॉलचं पाणी लावणार ना.
नॉर्मल एकदम पातळ लावायचा, त्याच्यावर कांद्याचा बारदान लावायचा, परत फेविकॉलचं पाणी लावायचा आणि वर माती
हो. हम्म. तोलतून द्यायची.
मजबूतच होतो.
हम्म. अशी कोटिंग कोटिंग कोटिंग, तीन कोटिंग, माती बारदान माती. माती म्हणजे लगद्याची माती. घट्टपणा पण साधारण फिफ्टी फिफ्टी असतं ना, पन्नास टक्के पन्नास टक्के पावडर लगदा, पन्नास टक्के माती.
किती घट्ट येतात त्याच्यावर फिफ्टी फिफ्टीच असणार. हो, आपल्या फिटनेसवर डिपेंड आहे. काही जण लगदो जास्त वापरतात.
हा, चिकट चिकट.
लगदो जास्त का वापरतात म्हणजे कागदाची पावडर आणखी हलकं येतात, मूर्ती हलकी येतात आणि जेवढं ह्या वापरणार तेवढी मूर्ती तडो जाण्यात टेन्शन नसतात.
हा हा ओके, जड होणार. हां,
जेवढी तुम्ही कागदाची पावडर वापरणार ना तडाची भीतीच राहत नाही.
तडो कमी राहणार, मातीत तडो राहतो. बरोबर.
काही जण असे कलाकार आहेत की ते तुमचा ह्या बारदान वापरतच नाही,
हम्म. हा हा
परत लगदो वेगळं तयार करतो
ओके.
कागदाचे पावडर.
अशा प्रकारे कागदाच्या लगदा प्लस माती असं गणपती तयार होतोय. तुम्ही सकाळी किती सात सात वाजता चालू केलं?
मग लवकरच इले, लवकरच इले, सातच्या अगोदरच इले.
सात वाजता चालू केलं. आता दुपारच्या एक वाजले, सात ते एक आणि अजून काम चालू आहे.
कृष्णा फायबर आहे.
पूर्ण दिवस जाणार तिकडे. आणि साच्या काढल्यानंतर हा बघा अशा प्रकारे पूर्ण साच्या मिळणार. आता या हा बॉडीचा साचा आहे म्हणजे शरीराचा. इकडे डोकं पण चालू आहे, डोक्या हा डोक्याचा साचा, इकडे डोक्या हा बघा हा हे आपला बाप्पाचं म्हणजे वरच्या डोक्याचा साचा आहे बघा, एकदम हलका आहे, पातळ लेअर आहे एकदम, आतून पण पोकळ आहे बघा.
आतनं दाखव.
मी आता हात घातला इथे, मी हाताने पकडले. तर अशा प्रकारे एक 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 आता साच्या हाताचा, हा हाताचा ना इकडे हाताचा साचा आहे बघा, हे हात ते सर्व जॉईन करून आपला बाप्पा तयार होणार. आणि जेव्हा तयार होईल तेव्हा पण आपण बघूया. बघा हे चेहऱ्यावरचं डिटेलिंग, आता याला फिनिशिंग करणार. तशा प्रकारे एक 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 पार्ट म्हणजे बॉडी, हात आणि चेहरा म्हणजे डोकं. तर आता साच्या काढल्यानंतर आपल्याला हा साचा आहे आणि या साच्यामधून अशा प्रकारे मूर्ती निघते. हे बघा, याला फिनिशिंग केल्यानंतर ही मूर्ती तयार होणार. आणि इकडे हा डोक्याचा पार्ट, हाताच्या पार्टची फिनिशिंग चालू आहे.
हे सांधे
स्टेप बाय स्टेप आपण अशा प्रकारे गणपती तयार होतो. मस्त. अशा प्रकारे आपले बाप्पा हळूहळू तयार होत आहेत. लवकरच गणेश चतुर्थी येईल. सात सप्टेंबरला या वर्षीची गणेश चतुर्थी आहे, सात सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर आपले बाप्पा हळूहळू आकार घेत आहेत. आणि आता आपण कागदाचा लगदा म्हणजे कागदाच्या लगदाचा वापर प्लस मातीचा वापर करून बनवलेली गणेश मूर्ती, आणि ही मजबूत असते आणि हलकीसुद्धा असते. म्हणजे हा एवढा मोठा गणपती आहे तो एक माणूस सहज उचलू शकतो. आता ती ओली आहे, ती सुकल्यानंतर एकदम हलकी होणार. तर ही आता ओली मूर्ती आहे, पुढच्या काही दिवसात ती सुकेल, म्हणजे हळूहळू सुकणार ती. आणि सुकल्यानंतर ही जवळपास दहा किलोची बनली, म्हणजे एक माणूस एकटा सुद्धा उचलू शकतो. आणि ह्या तीन फुटी म्हणजे किती, साडेतीन फुटी आहे ना, तीन फूट ना, हे तीन फुटाची मूर्ती आहे. प्रभाव लावल्यानंतर साडेतीन फूट होईल उंची, पण साधारण दहा किलोच्या आसपास होईल, दहा अकरा असं काहीतरी वजन असेल याचं. तर अशा प्रकारे हलक्या फुलक्या मूर्त्या बनतात कागदापासून. कागदाचा लगदा आणि थोडाफार माती. आणि लगद्याचे फायदा बघा, हा एकदम पातळ आहे ना, एकदम पातळ लेअर आहे. ही जाडी किती? एक
पहिला लेअर चपातीसारखा पातळ, त्याच्यावर बारदान, कांद्याचा बारदान, त्याच्यावर फेविकॉलचा लेअर आणि त्याच्यावरती पुन्हा पातळ मातीचा लेअर.
हां बारदान आणि त्याच्यावर पुन्हा एक लेअर. हां बरोबर. हां म्हणजे हे आता डोकं एकदम पातळ बनलंय, बरोबर.
हे काय एकदम इझी, एकदम इझी, एकदम इझी,
हां फिरून दाखवा बघूया, समोरून पण दाखवा. हे बघा, अशा प्रकारे एकदम हलका फुलका गणपती बनणार. आता थोडी ओली आहे, सुकल्यानंतर अजून हलकं होईल, बरोबर.
एकदम हलका.
आणि या बघा आपल्या बाप्पाचं डोकं ठेवल्यानंतर अशा प्रकारची मूर्ती असणार. हे बघा, तर अशा प्रकारे हळूहळू आपला बाप्पा आकार घेतोय. मस्त. हे प्रभाव सकट साडेतीन फूट ना, तीन फुटाची मूर्ती आणि प्रभाव लागला साधारण साडेतीन फुटाची मूर्ती बनवली. मस्त मस्त. ही ओली मूर्ती आहे तरी सुद्धा हलवली जाते आणि सुकल्यानंतर अजून म्हणजे एकदम दहा बारा किलोमध्येच येईल. आता सुद्धा हलते, म्हणजे मातीसारखं जड होत नाही मूर्ती, एकदम हलकी बनते. ही काल काढलेली मूर्ती आहे, अजून ओलं आहे. साधारण सुकायला किती चार पाच दिवस जातात?
हो हो जाणार जाणार
चार पाच दिवस सुकायला जाणार हळूहळू. आता पावसाचा सीझन चालू आहे, त्यामुळे हळूहळू सुकणार ते. सुकल्यानंतर दहा ते बारा किलोच्या आसपास येईल. आणि हे बघा हात बीत पण एकदम हलके फुलके, एकदम इझी.
एकदम.
<laughs> म्हणजे हा फायदा असतो लगद्याचा गणपतीचा, बरोबर. आणि हळूहळू आता लगद्याच्या गणपतीला म्हणजे जास्त लोकांचा रिस्पॉन्स आहे ना, भरपूर भरपूर हम्म, भरपूर डिमांड आहे.
हो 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 मार्केट जबरदस्त मार्केट घेणार.
अशा प्रकारे लगद्याच्या मूर्तीचं काम चालू आहे. आणि आपल्याला मोहन उर्फ बाप्पन नार्वेकरनी खूप चांगली माहिती दिली, याच्याबद्दल धन्यवाद. तुमचे दोन दिवस गेले ना, म्हणजे काल चालू केले, आज फिनिश केले. बघा हे आज त्यांनी फिनिश केलं, म्हणजे दोन दिवसानंतर एवढा साचा रेडी झाला आहे. आता अजून एक दोन दिवस काम करणार ते थोडं थोडं, कारण हे जसं सुकत जाईल तसं त्याच्यावर फिनिशिंग होणार. म्हणजे पुढच्या ही पूर्ण मूर्ती पुढच्या किती दिवसात तयार होईल? एक तीन चार दिवसात, चार दिवस लागणार ना सुकण्यासाठी.
चार तीन चार दिवसात
म्हणजे जे एक एक मूर्ती आता रेडी होत जाईल अशी. तर आपण पहिलीच मूर्ती बघितली यांची, ही ह्या सीझनची पहिली मूर्ती आहे. आता ह्या सीझनचा म्हणजे पहिला गणपती तयार झाला आहे त्यांचा, म्हणजे माती साच्यामधनं काढून हळूहळू एक एक गणपती तयार होतील. आणि आपण पुढे पण जाऊन काही एपिसोडमध्ये त्यांचं काम बघणार आहोत. तर आता आपण फक्त यांची सुरुवात बघितली साच्यामधून कशी काढतात. आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
ब्याण्णव झिरो ब्याण्णव दोन तीन चार बारा.
हां, ब्याण्णव झिरो ब्याण्णव दोन तीन चार बारा या नंबरवर कॉल करून तुम्हाला जर काही गणपती पाहिजे असेल तर ऑर्डर करू शकता, नाहीतर स्क्रीनवरच्या नंबरला कॉन्टॅक्ट केला तरी चालेल.